नमस्कार मित्रांनो, आमच्या ना परसावामध्ये माडाचं झाड आहे आणि त्या झाडाच्या ज्या झावला आहेत ना ते आमच्या लाईटीचा जो पोल आहे त्या वायरीवरती पसरल्या होत्या, म्हणून ह्यांनी ना त्या झावला सगळ्या तोडल्या आणि आम्ही त्या झावलांचे सर्व पाती काढून घेतले आणि त्याचे हिर पण काढले. मी व्हिडिओ शेअर केला, त्यावर मला कमेंट आलं, काकी आता हे हिराची झाडू कशी बांधतात ते आम्हाला दाखवा. आता ते हिर काढलेले ना थोडे थोडे सुकवून घेतले हे बघा, आणि त्याला झाडू बांधण्यासाठी जी रशी घेतली त्याला सुंब पण म्हणतात, ती सुंब पण भिजवून घेतली. भिजवली ना हो ती?
हा, भिजवूनच घ्यायची असते.
हां, हे बघा तुम्हाला दिसत असेल ओलं झालेलं पाणी, हे बघा. आता हे झाडू कसे बांधतात ते बघा, मी तुम्हाला दाखवते. एका झाडूचे अर्धे अर्धे दोन केलानी आणि एक अर्ध खाली ठेवलानी, एक अर्ध वर घेतलानी. आम्हाला वाटलं की दोन होतील झाडू, पण दोन नाही हो, सुकवल्याच्या नंतर ना एकाच मुठीमध्ये राहतात आहेत ते बघा. आता हे कसं बांधतात ते पण तुम्हाला मी दाखवते. ती बघा कशी रशी घेतलानी बघा, बघितलं, डबल करून घेतली. त्यानंतर आता फिरवतात आहेत, हे बघा असं करून हे पूर्ण फिरवून घेणार. पण लक्षात असू दे, अर्धी झाडू वर आणि अर्धी झाडू खाली असं ठेवायचं. हे बघा, आणि हे बांधून झाल्याच्या नंतर आता ते दोन्ही शेम कसं करतात ना ते पण तुम्हाला मी दाखवते. हे भरपूर झाडू बांधतात, आम्ही कधीच झाडू विकत आणत नाही. आता हीच झाडू दुकानामध्ये सत्तर ऐंशी रुपयाला मिळते, पण मला कमेंट आलं होतं की शंभर रुपयाला मिळते करून, पण आम्ही तर काय विकत आणतच नाही आणि विकत सुद्धा नाही. हे बघा असं रांगेत गुंडाळत जायचं. तुम्ही म्हणाल एकावर एक गुंडालीन तर तसं करायचं नाही. त्यांना जेवढी पाहिजे ना तेवढी गुंडाळून घेतली. आणखीन आता थोडी गुंडाळण्यासाठी ही बघा एवढंसं कट करून घेतलं आणि जे अगोदर जी पहिला स्टार्टिंगला जो शेडा घेतला त्याचा एक शेडा असा बाहेर ठेवला आहे. आता ही सुद्धा पूर्ण गुंडाळून घेतील आणि कशी गाठ मारतील आणि हे कसं सरळ करतील ते पण तुम्हाला दाखवते. हा बघा, या अगोदरचा शेडा ठेवलेला त्याच्यामध्ये हे फिरवून घेतला आणि बघा आता हे खेचून घेणार ते बघा, बघितलं कसं फिट्ट झाली ती बघा. कोकणातले आहेत हे, यांना सर्व समजतं, सगळं येतं सुद्धा. <laughs> तुम्हाला सांगू का, हे आहेत ना जे चिवे आहेत ना, चिव चिव्याचे परड्या, मोठे मोठे डालगे कोंबडी ढाकतात ते, ते सुद्धा बनवतात. जर तुम बनवले ना तर मी नक्की तुम्हाला व्हिडिओ शेअर करेन. बघा आता असं हे ठोकून ठोकून आहे ना सर्व झाडू एकसारखी करणार, म्हणजे जी रशी जी ढिल्ली झाली असती ना ती आता ढिल्ली होणार नाही, एकदम फिट्टम फिश. आता हिर पडणार सुद्धा नाही यातून. दुकानापेक्षा मजबूत झाडू, दुकानात जर अशी मजबूत झाडू जर आपल्याला विकायला गेलीत ना ती लोक, मग त्यांचा धंदा कसा होणार. एका महिन्यातच ती झाडू ढिल्ली होते, हिर पडतात आणि झाडू कमी कमी होत जाते, मग पुन्हा आपल्याला नवीन आणावी लागते.
आणि आपण घरात स्वतः बांधतो ती कशी मजबूत आहे बघा. हे बघा, आता हे ना झाडू ठोकून ठोकून सरळ करतात आहे. झाडू व्यवस्थित बांधून सरळ करून घेतला नी आता दोन बाजूला ना पसरवून मध्ये आहे ना एक रशीचा तुकडा घालणार. हा बघा, हा रशीचा तुकडा घेतलाय. हा मधोमध रशीचा तुकडा घालून एकदम मजबूतीने बांधून घेणार. हे बघा, असा इकडून तुकडा काढणार आणि बाकीचा उरलेला तुकडा आहे ना दोन तीन वेळा तो फिरवणार. अशा प्रकारे ना दोन तीन वेळा झाडू पसरून पसरून मधी रशीचा तुकडा फिरवून फिरवून आहे ना मजबूतीने झाडू बांधून तयार करणार. आता हो, झाली झाडू तयार?
हो.
अच्छा, झाडू कंप्लीट बांधून तयार झाली आहे. आणि जर तुम्हाला ही झाडू खिल्याला अटकवायची असेल तर त्यासाठी सुद्धा यांनी असं ठेवलेलं आहे बघा रशी बांधून. कोकणातले आणखीन छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.